बीड कोर्टाच्या बाहेर कराड समर्थक आणि विरोधक भिडले होते. कराड विरोधात महिलेनं जोरदार घोषणाबाजी केली. यावेळेस कराड समर्थकांनी देखील घोषणा दिल्यामुळे कोर्टाच्या बाहेर गोंधळ झाला. यावेळेस पोलिसांनी जमाव पांगवलाय. तर कोर्टाबाहेर गोंधळाचं वातावरण असतानाच पांगरी गावात वाल्मिक कराडचे समर्थक आक्रमक झाले होते आणि कराडच्या समर्थकांनी अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्नही केला. तर काही समर्थकांनी परळी बीड महामार्गावर टायर पेटवण्याचा प्रयत्न केला. तसंच 2 ते 3 जणांनी मोबाईलच्या टॉवरवर चढत जोरदार घोषणाबाजी केली. या सगळ्या परिस्थितीवर तहसीलदारांनी या आंदोलकांची भेट घेतली आणि यानंतर पांगरीतील आंदोलन मागे घेण्यात आलं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित वाल्मिक कराडवर मोक्का लागल्यानंतर आता अजित पवारांनी धनंजय मुंडेंकडे मोर्चा वळवल्याची चर्चा आहे. त्यामुळेच अजित पवारांनी मुंडेंना बीडमध्ये मोठा धक्का दिला. तसंच मुंबईतल्या महत्त्वाच्या बैठकीपासूनही मुंडेंना दूर ठेवण्यात आलं. दादांनी मुंडेंना नेमका कोणता धक्का दिला आणि कोणत्या महत्त्वाच्या बैठकीपासून दूर ठेवलं, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
अजितदादांचा मुंडेंना धक्का, मोदींच्या कार्यक्रमापासूनही ठेवलं दूर. कराड अडकला, आता मुंडेंकडे मोर्चा. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी संशयित आरोपी असलेल्या वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर आता मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीनं जोर धरलाय. त्यातच आतापर्यंत धनंजय मुंडेंची पाठराखण करणाऱ्या अजित पवारांनी चुकीच्या माणसांना बाजूला करण्याचा इशारा दिलाय.
आपल्या आजूबाजूला कोण आहेत, कसे वागतात, कसे बोलतायत, लोकांशी कसे संबंध ठेवतात, त्याचं पण भान आमच्यासहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे.
वाल्मिक कराडवर मकोका लागल्यानंतर अजित पवारांनी तातडीनं धनंजय मुंडेंना बोलावून घेतलं. मुंडे आणि अजित पवारांची बैठक ही केवळ 10 मिनिटं चालली. या बैठकीनंतर मुंडे मुंबई सोडून परळीच्या दिशेनं रवाना झाले. अजित पवारांनी आपल्या या कृतीतून मुंडेंना धक्का देणार की काय असं चित्र निर्माण झालंय. ते नेमकं कसं पाहूयात. राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बैठकीपासून धनंजय मुंडेंना दूर ठेवण्यात आलं. चुकीची माणसं असतील तर बाजूला करावी लागतील असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटेचं नाव आलं. त्यानंतर त्याचं निलंबन करण्यात आलं. मात्र आता धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर अजित पवारांनी थेट राष्ट्रवादीची बीड कार्यकारिणी बरखास्त केली आहे. तर मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत असताना अजित पवारांनी धनंजय मुंडेंना पंतप्रधान मोदींच्या कार्यक्रमापासून दूर ठेवल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळं आता पाठराखण करणाऱ्या अजित पवारांनीच धनंजय मुंडेंना धक्के द्यायला सुरुवात केल्यानं आता दादा मुंडेंची मंत्रिपदावरून हकालपट्टी करणार की पुन्हा मुंडेंना अभय देणार याची चर्चा रंगली आहे. Bureau report, Saam TV news.
तर मनोज जरांगेंनी धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केलाय. मुंडे हे पहाटे कराडच्या समर्थकांना जाऊन भेटतात, त्यामुळे या हत्येप्रकरणात मुंडेंचाही हात असल्याचा संशय येतोय असा आरोप जरांगेंनी केला. तर मुंडे हे जातीय दंगली घडवत असल्याचंही जरांगेंनी म्हटलेलं आहे.
त्या धनंजय मुंडेने जी टोळी चालवली ना, ती थांबे हो. तो खोलात चाललाय, ध्यानात ठेव, तो खोलात चाललाय. गुंडगिरी दहशत पसरवू नको. आम्हाला शंका आणि संशय यायला लागला तुझ्यावर. आता तू जर पाठिंबा देतो आंदोलन करणाऱ्याला, पाठ जाऊन भेटतो आंदोलन करणाऱ्याला, तर याचा अर्थ तो आबे हात हे का काय त्या खुनात, अशी आम्हाला शंका यायला लागली, संशय पण यायला लागला. का आम्ही शंका घेऊन येतो जेव्हा आता ओबीसींना बोलवतोय, पाप तू करणार आणि ओबीसीला बोलवतो, जातीला बोलवतो, तुलाच फेडावं लागणार आहे. याचा जातीचा काय संबंध नाही. तुला जातीचं देणं घेणं जर असतं तर तू इतकं वाईट कृत्य कधीच केले नसतं. म्हणून धनंजय मुंडे हा पाठ येऊन जातीय दंगली भडकवण्याचं काम यांनी केलंय. यांनी गुपचूप त्यांच्या लोकांना सांगितलं वाटतं. त्यामुळं अजितदादा आणि मुख्यमंत्री साहेब लक्ष ठेवा, माझ्या बीड जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे, नसता आम्ही सुद्धा सहन करणार नाही.
तर माझ्या नवऱ्याला बळीचा बकरा बनवण्यात आलं असा आरोप वाल्मिक कराडची बायको मंजलीनं केलेला आहे. तसंच निवडणुकीपुरता आपल्या नवऱ्याचा वापर करून घेण्यात आला असून घरी येणाऱ्या सगळ्यांचा पुरावा दाखवणार असल्याचाही इशारा मंजली कराडनं दिला आहे.
आज प्रश्न केलेला आहे समोरच्या सरकारी वकिलाला किंवा CID लोकांना की फक्त एका फोन कॉलवर तुम्ही 307 कसं काय मागू शकता, 302 किंवा मोकाचा हे तुम्ही कसं काय लावू शकता फक्त एका फोन कॉलवर. तुम्हाला तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही मीडिया ट्रायल करून स्टेप बाय स्टेप माझ्या नवऱ्याच्या एक एक गोष्टी बाहेर काढल्या. सुरेश धस असतील, संदीप सोळंके, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, ह्यांच्यासुद्धा अंजली दमानिया असतील, ह्यांच्यासुद्धा काही गोष्टी मी सुद्धा तुमच्या समोर आणेन.
कराड प्रकरणातलं गूढ वाढलंय. न्यायालयामध्ये सुनावणी झाल्यानंतर वाल्मिक कराडला रुग्णालयात नेण्यात आलं होतं. तिथं कराडची जवळपास 2 तास वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि यानंतर रुग्णालयाच्या बाहेर येताच वाल्मिक कराडनं रोहित कुठे आहे रोहित असा प्रश्न केला. साधारणतः 2 ते 3 वेळा रोहित कुठे आहे असं वाल्मिक कराडनं सातत्यानं विचारलं. कराडनं रोहितला आवाज देताच पोलिसांनीही रोहितला बोलावलं. त्यामुळे वाल्मिक कराड विचारत असलेला रोहित नेमका कोण याचीच चर्चा रंगली.
तर रोहित कांबळे नेमका कोण आहे पाहूयात. रोहित कांबळे हा वाल्मिक कराडचा केअरटेकर आहे. कराडच्या औषधोपचाराची सर्व माहिती रोहित कांबळेला आहे. रोहितला वैद्यकीय सहाय्यक म्हणून सोबत ठेवण्याची कराडची मागणी आहे. न्यायालयानं वाल्मिक कराडची मागणी फेटाळून लावली.
हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराडांना नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला. तर नेमकं हा रोहित कोण आता याचा शोध घेतला जातोय.
तो कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे, रोहित कांबळे म्हणून असेल. रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल, पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून तिथून.
वाल्मिक कराडची बँक खाती सील करण्यात आलेली आहेत. मग अजून त्याच्यावर ईडीनं कारवाई का केली नाही? अकाउंटमध्ये त्याच्या किती पैसे आहेत? पोलिसांनी मे महिन्यात तक्रार असतानाही खंडणीचा गुन्हा का दाखल केला नाही, असा सवाल सुप्रिया सुळेंनी बीड पोलिसांना विचारला आहे.
पहिलं मला प्रश्न विचारायचा आहे सरकारला की अकाउंट जे सील केले, हे किती अकाउंट सील केलेत पहिलं आणि त्याच्यात पैसे किती आहेत ह्याची काहीच माहिती आपल्याकडे येत नाही. हे जर एक्स्टॉर्शन असेल, जे सरकार मान्य करतंय, FIR सांगतंय की त्याच्यात एक्स्टॉर्शन आहे, तर जर एक्स्टॉर्शन झालं असेल तर ईडी का ह्याच्यात लागत नाही आहे? मग वाल्मिक कराडांच्या केसमध्ये एक्स्टॉर्शनची केस ही मे महिन्यात झाली आहे, आपण आता जानेवारीमध्ये आहोत, मग एक्स्टॉर्शनमध्ये ईडीचा रोल का येत नाहीये हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
गोपीनाथ मुंडेंचा घरगडी असलेल्या वाल्मिक कराडनं कोट्यावधींची माया कशी आणि कुठे जमवली, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
मुंडेंचा घरगडी ते करोडपती, वाल्मिक कराडची संपत्ती किती? SIT नंतर कराड ईडीच्या निशाण्यावर. गोपीनाथ मुंडेंचा घरगडी ते करोडपती हा प्रवास आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराडचा. कराडवर मोक्का लागल्यानं तो सध्या CID कोठडीत आहे. कराडनं आपलं साम्राज्य वाढवण्यासाठी परळीत राखेच्या व्यवहाराचं कंत्राट, बीड, केज, परळीत वाईन शॉप इतकंच नाही तर दुसरी पत्नी ज्योती जाधव, आरोपी विष्णू चाटे यांच्यासह वॉचमन, ड्रायव्हर यांच्या नावावर रिअल इस्टेटमध्ये पाण्यासारखा पैसा गुंतवल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय.
इथं एक फ्लॅटची किंमत आहे 15 करोड रुपये. त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर.
दरम्यान सुरेश धस यांनी केलेल्या आरोपानुसार कोणत्या शहरात कराडची किती मालमत्ता आहे पाहूयात. पुण्यातल्या फर्ग्युसन रोड समोर 35 कोटी किमतीचं शॉप आहे. ज्योती कराड आणि विष्णू चाटेच्या नावावर अलिशान ऑफिस आहे. मगरपट्ट्यात ड्रायव्हरच्या नावावर 75 कोटींचा इमारतीचा फ्लोअर आहे. सुदाम नरोडेच्या नावे सिमरी पारगावमध्ये 50 एकर जमीन आहे. ज्योती जाधव यांच्या नावावर बार्शी तालुक्यातील शेंद्रीत 50 एकर जमीन आहे. मनीषा नरोडेंच्या नावावर सिमरी पारगावमध्ये 10 ते 12 एकर जमीन आहे. वॉचमन असलेल्या योगेश काकडेच्या नावावर 15 ते 20 एकर जमीन आहे. ज्योती जाधव यांच्या नावावर जामखेड तालुक्यातील दिघोळमध्ये 15 ते 20 एकर जमीन आहे. बीडमध्ये 50 एकर, बार्शीत 45 एकर, सोनपेठमध्ये 50 एकर जमीन आहे. तर केज, परळी आणि बीडमध्ये 4 ते 5 वाईन शॉप आहेत. दुसरीकडे पिंपरी चिंचवडच्या काळेवाडी फाट्याजवळ पार्क स्ट्रीट सोसायटीतील पार्क आयव्हरी इमारतीत कराड आणि त्याची पत्नी मंजली कराडच्या नावावर 3.5 कोटींचा फ्लॅट असल्याचं समोर आलं होतं. मालमत्ता कर न भरल्यानं कराडच्या या घरावर महापालिकेनं नोटीस लावली आहे. दुसरीकडे केज नगरपंचायतीनंही कराडच्या वाईन शॉपला दिलेलं नाहरकत प्रमाणपत्र रद्द केलंय.
मसाजोग ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर चर्चेला आलेले वाल्मिक कराड यांची अवाढव्य संपत्ती समोर आलेली आहे आणि पिंपरी चिंचवड शहरातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये वाल्मिक कराड यांचा एक फ्लॅट सध्या समोर आलेला आहे. या फ्लॅटवर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कर संकलन विभागाने कारवाई केलेली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचं मालमत्ता कर बुडवल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड महापालिकेने या फ्लॅटवर नोटीस लावून हा फ्लॅट जप्त केलेला आहे. वाल्मिक कराड यांचा हा जो फ्लॅट आहे हा थेरगाव परिसरातील जो आयव्हरी पार्क स्ट्रीट ह्या सोसायटीमध्ये 6व्या मजल्यावर हा फ्लॅट आहे. उच्चभ्रू सोसायटीमध्ये हा फ्लॅट आहे आणि ह्या फ्लॅटची जी किंमत आहे ती कोट्यावधीच्या घरामध्ये आहे.
गोपीनाथ मुंडेंचा घरघडी म्हणून काम केलेल्या वाल्मिक कराडकडे अब्जावधी रुपयांची मालमत्ता असल्याचं समोर आलंय. तर यापूर्वीच 2 फेब्रुवारी 2022ला कराडला ईडीनं नोटीस पाठवली होती. आता कराडबाबत नवे खुलासे समोर येत असल्यानं ईडी कराडच्या संपत्तीवर टाच आणणार का आणि सीआयडी सोबत ईडी ही कराडची चौकशी करणार का याकडेच लक्ष लागलंय. गोपाल मोडघरेसह bureau report, Saam TV news.
पिंपरी चिंचवडमध्ये वाल्मिक कराड आणि त्याची पत्नी मंजली कराडच्या नावानं 2 फ्लॅट असल्याचं समोर आलं. या फ्लॅटचा लाखो रुपयांचा मिळकत कर थकीत होता. त्याच्या माध्यमातूनच बातम्या समोर आल्या आणि अखेर वाल्मिक कराडच्या कुटुंबियांनी पिंपरी चिंचवड महापालिकेचा मिळकत कर भरल्याचं समोर आलं. पिंपरी चिंचवड महापालिकेने मिळकत कर न भरल्यामुळे कराडच्या कुटुंबियांना मालमत्ता जप्तीची नोटीस पाठवली होती. त्यानंतर कराडच्या कुटुंबियांनी ऑनलाईन पद्धतीनं महापालिकेचा हा कर भरलेला आहे.
वाल्मिक कराड यांच्या नावानं आधीच एक फ्लॅट आढळून आला आहे. वाकड परिसरातील.
नाही, दोन मिळकती निदर्शनास आल्या होत्या. एक मिळकत त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या नावाने होती आणि एक मिळकत पत्नीच्या नावाने होती. परंतु आत्ताची माहिती घेतली असता दोन्ही मालमत्ताचा मिळकत कर ऑनलाईन स्वरूपामध्ये त्यांनी भरणा केल्याचे दिसून येतं.
तर बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी संतोष देशमुख प्रकरणातील व्याप्ती आणखीन मोठी असल्याचा मोठा दावा केला आहे. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करताना स्विफ्ट गाडी कोणाची होती, मारेकऱ्यांना राहायला कुणी घर दिलं, असा सवाल बजरंग सोनावणेंनी विचारला आहे.
किडनॅपिंग केलं. किडनॅपिंग करताना ज्या दोन गाड्या होत्या त्याच्यामधली स्विफ्ट गाडी कुणाची होती, कारण आपण स्कॉर्पिओ गाडीवर त्यांनी पोलिसांनी फोकस केला. स्विफ्ट गाडी कुणाची होती, ती कोण मालक आहे, त्याचा ड्रायव्हर कोण आहे, तो कुठं होता, दिली कशी, त्याच्यावर चालवाय कोण, त्याच्यात कोण कोण होतं, ते कुठल्या मार्गे गेले, कुठं राहिले, कुठं काय काय केलं. हे खंडणीतले जे आरोपी होते ते पण निकाल 11 तारखेला गुन्हा झाला तेव्हापासून 31 तारखेपर्यंत कुठं कुठं होते, कुणाकुणाच्या घरी थांबले, कुठल्या दवाखान्यात थांबले, त्यांना कुणी मदत केली, त्यांना कुणी गाड्या पुरवल्या, त्यांना काय केलं, हे सर्व सुद्धा सह आरोपी झाले पाहिजेत. ही आमची मागणी पहिल्या दिवसापासून आहे.
बीडमधील तणावाच्या स्थितीवर पंकजा मुंडेंनी एक मोठं वक्तव्य केलं. बीडच्या स्थितीवर गृहमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं पंकजा मुंडेंनी म्हटलेलं आहे. बीडच्या स्थितीवर फडणवीसांशी बोलणार असल्याचं यावेळेस पंकजा मुंडेंनी म्हटलेलं आहे. परळीतली कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडलेली आहे आणि त्या स्थितीवर गृहमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं पंकजा मुंडेंनी म्हटलं आहे.
ताई, परळी बंद झाली आहे सध्या लोकांनी.
परळी परळी पूर्ण बंद आहे त्याबद्दल.
नाही, मला ते काय माहित नाही. मी तुमच्यावर विमानातच आहे, त्यामुळे मी ह्याच्या आत्ताच आले. मी माझ्या माझ्या नियोजित कार्यक्रमात रोज उठून सकाळी उठून रात्रीपर्यंत काम करत आहे. त्यामुळं या गोष्टी माझ्यासाठी आत्ता मॅटर नाही करत. माझ्यासाठी मॅटर करतं रोजचं काम.
काही परळीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, तणावपूर्ण वातावरण आहे परळीमध्ये.
मी गृहमंत्र्यांशी चर्चा करेन त्याच्यावर आणि ते तणाव कमी करण्यासाठी काय करता येईल गृहमंत्रालयाने करा.
दिवंगत भाजपचे नेते गोपीनाथ मुंडेंनी केलेल्या कायद्यानंच त्यांचा घरगडी असलेल्या वाल्मिक कराडचा करेक्ट कार्यक्रम केला आहे. देशमुख हत्ये प्रकरणातला आरोपी आणि वाल्मिक कराडमध्ये किती आणि कसे फोन कॉल झाले, कराड मोक्कामध्ये कसा अडकला, त्यावरचा हा एक विशेष रिपोर्ट पाहूया.
मुंडेंच्या मकोकात.
खंडणी प्रकरण आणि खुनाच्या प्रकरणाबाबत हे कॉल्स झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे हे सर्व कॉल्स चाटीच्या माध्यमातून कराडसोबत झाल्याची माहिती पोलिसांनी न्यायालयाला दिली आहे. या कॉल्समधून हत्येतील आरोपी आणि कराडमध्ये संभाषण झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. त्यामुळे हत्या प्रकरणात कराड दिवसेंदिवस पुरता अडकत चाललाय. ज्या गोपीनाथ मुंडे यांच्याकडे घरकाम करत वाल्मिक कराडनं आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली, त्याच मुंडेंनी केलेल्या कायद्यात तो अडकलाय. 1990च्या दशकात मुंबईतल्या गँगवार विरोधात गोपीनाथ मुंडेंनी रान उठवलं होतं. यानंतर 1995 साली राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं. गोपीनाथ मुंडे गृहमंत्री झाले. मंत्रिपदाचा कार्यभार हाती घेताच त्यांनी संघटित गुन्हेगारी विरोधात मकोका कायदा आणण्यासाठी पुढाकार घेतला आणि 24 फेब्रुवारी 1999 साली या कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली. आता याच कायद्याखाली कधी काळी त्यांचा घरगडी असलेला वाल्मिक कराड गजाआड गेलाय. त्यात आता देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींसोबत फोनवरून संभाषण केल्याचाही कराडवर संशय. त्यामुळे आपल्या मालकानं केलेल्या कायद्यामुळे वाल्मिक कराडचा करेक्ट कार्यक्रम झाल्याची चर्चा आता रंगली आहे. Bureau report, Saam TV news.
त्यामुळे आता यापुढची काय काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा सवाल आता लाडक्या बहिणी सरकारला विचारू लागल्या आहेत. कारण डिसेंबर महिन्यात 2.5 कोटी महिलांच्या खात्यात 1,500 रुपये पाठवण्यात आले होते. मात्र संक्रांत झाली तरी लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे 1,500 रुपये काही मिळालेले नाही. तेव्हा जानेवारी महिन्याची रक्कम येत्या काही दिवसांमध्ये मिळणार का अशी विचारणा लाडक्या बहिणी करतायत.
डिसेंबरचे 1500 रुपये आले. आता जानेवारीचे पैशांची वाट बघत आहे, पण अजूनपर्यंत काही आलेले नाही आहे. 15 दिवस झाले. सरकार 1500 रुपये टाकता की 2100 रुपये टाकता, तर आता माहिती पडेल.
महायुतीमध्ये कुरघोडीचं राजकारण आता सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांच्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांनी परस्पर स्थगिती दिली आणि त्यामुळे अजित पवारांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण विभागाचा पदभार आहे, तर बाबासाहेब पाटलांच्यावर सहकार विभागाची जबाबदारी आहे. राष्ट्रवादीच्या या दोन्ही मंत्र्यांच्या खात्याच्या निर्णयांना मुख्यमंत्री फडणवीसांनी परस्पर स्थगिती दिल्याची सूत्रांची माहिती आहे. पक्षाचे प्रमुख म्हणून आपल्याशी मुख्यमंत्र्यांनी समन्वय साधायला हवा अशी खंत अजित पवारांनी आमदारांसमोर व्यक्त केल्याचं समजतंय. बातमी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मुंबई दौऱ्यासंदर्भातली. राज ठाकरेंनी 2011ला ज्याप्रमाणे गुजरात दौरा केला होता तसंच अभ्यास दौरे इतर आमदारांनीही केले पाहिजेत असा सल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महायुतीच्या आमदारांना दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईत महायुतीच्या आमदारांचा क्लास घेतला. यावेळी महायुतीच्या आमदारांना आपापसात समन्वय ठेवा असंही मोदींनी सांगितलंय. ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. सरकारमध्ये महायुतीतील पक्षांनी एकमेकांमध्ये समन्वय ठेवायला हवा, तसंच सामान्य कार्यकर्ता म्हणून जनसामान्यात मिसळून कामं करा. केंद्र आणि राज्य सरकारच्या सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवा. विरोधकांवर श्रेयवादातून टीका करण्यापेक्षा त्यांना कामातून उत्तरं द्या. राज ठाकरेंच्या गुजरात दौऱ्याचं उदाहरण मोदींनी आमदारांना दिलंय.